नगरपालिका निवडणुकांनंतर नंदुरबार शहरातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. शिंदे गटाचे माजी आमदार शिरीष चौधरी यांना नंदुरबार शहर पोलिसांनी अटक केली आहे. त्यांचे चिरंजीव प्रथमेश चौधरी उपनगराध्यक्षपदी निवडून आल्यानंतर जळका बाजार परिसरात विजयी मिरवणूक काढण्यात आली होती. याच मिरवणुकीदरम्यान दोन गटात वाद झाला. वादाचे रूपांतर दगडफेक व मारहाणीपर्यंत गेले. यानंतर माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या घरावरही हल्ला करण्यात आला. या प्रकरणात परस्पर विरोधी तक्रारी दाखल करण्यात आल्या आहेत. सुमारे सत्तर ते ऐंशी जणांविरोधात गुन्हे नोंदवण्यात आले आहेत. याच गुन्ह्यात शिरीष चौधरी यांना अटक करण्यात आली असून अटक झाल्यानंतर त्यांची प्रकृती खालावली म्हणून त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. शिरीष चौधरी यांच्यावर दरोडा आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. समोरच्या गटातील नगरसेवक आकाश चौधरी यांच्यावरही गुन्हा दाखल आहे. या घटनेप्रकरणी काही आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. संपूर्ण शहरात तणावपूर्ण शांतता आहे. पोलिसांनी बंदोबस्त वाढवला असून अशा परिस्थितीत कायदा व सुव्यवस्था राखणे हे मोठे आव्हान ठरत आहे. दरम्यान पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी नागरिकांना आवाहन केले आहे, कोणीही शहराचे वातावरण बिघडवू नये असे त्यांनी स्पष्ट सांगितले आहे. कायद्याच्या चौकटीत राहून सहकार्य करावे असेही ते म्हणाले. शांतता राखण्यासाठी पोलीस सतर्क असून कडक कारवाई केली जाईल असा इशाराही त्यांनी दिला आहे.